नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. आज गुरुपौर्णिमा आहे. सर्व गुरुवर्यांना सर्वप्रथम गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा आणि सर्व प्रेक्षकांना देखील. आपण आज स्वामी समर्थ मंदिर या ठिकाणी आलेलो आहोत. आपण बार्शी तालुक्यामधलं स्वामी समर्थ मंदिर आहे. आपण जर पाहिलं असेल ते स्वामी समर्थ मंदिर बऱ्याच दिवसापासून दोन हजार चार ची स्थापना आहे आणि या ठिकाणी आपल्या बरोबर सर आहेत जे की याचे ट्रस्टी आहेत. सर, कधीपासून स्थापना केली आणि अं, काय सांगता येईल थोडं?
मी नाना कदम, सेवानिवृत्त डी वाय एस पी. आमचं कुटुंब कदम कुटुंबीय, त्याच्यामध्ये माझे भाऊ डॉक्टर, त्याचबरोबर माझे वडील सेवानिवृत्त प्राध्यापक होते, आई शिक्षिका होती. आणि आमच्या कुटुंबियावर एक संस्कार असे होते की आपल्या समाजाचं काहीतरी भलं केलं पाहिजे, कल्याण केलं पाहिजे, त्यांचे सक्षमीकरण केलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने काहीतरी प्रकल्प आपल्या या बार्शीमध्ये असावा हा एक माझ्या समोर प्रश्न होता. आणि त्याच वेळी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली मी पंढ अक्कलकोट येथे कार्यरत असताना पोलीस सेवेमध्ये मला स्वामी समर्थांच्या काही गोष्टी ऐकायला मिळाल्या आणि मी असं लक्षात घेतलं की आध्यात्मिक माध्यमातून आध्यात्मिक ते सेवा दिल्यानंतर लोकांचं सक्षमीकरण किंवा अन्य गोष्टी चांगल्या होऊ शकतील, म्हणून एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली हे अधिष्ठान करण्याचं ठरलं. त्यासाठी लागणारी आवश्यक असणारी जागा आमच्याकडे उपलब्ध नव्हती, म्हणून ही आत्ताच्या आपण ज्या ठिकाणी बळेवाडी बार्शी या ठिकाणी उभा आहे ही जागा मला प्राप्त झाली. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला नेमकं काय अधिष्ठान बसवायचं याची चर्चा चालू असताना काही आध्यात्मिक व्यक्ती, महनीय व्यक्ती मला उभा मिळाल्या आणि त्यांच्या माध्यमातून पहिल्यांदा आमच्या कुटुंबियांनी हे जे अधिष्ठान आहे हे अधिष्ठान तुम्हाला आम्ही या बांधलेलं आहे. सर्वात महत्त्वाचा याच्यातलं एक वेगळं वैशिष्ट्य सांगता येईल, हे मंदिर पूर्ण बांधकाम झाल्यानंतर तोपर्यंत या मूर्तीची संकल्पना आमच्या मनामध्ये नव्हती आणि ही मूर्ती एका ठिकाणी आहे अशा प्रकारचा मला संदेश मिळाला आणि मी ती जाऊन मूर्ती पाहिली. आपल्याकडे सुभाषनगरला ही मूर्ती त्या ठिकाणी गणपतीच्या आरासामध्ये बनवली होती आणि ती मूर्ती आपण आणून इथं बसवली.
मूर्ती बसवल्यानंतर बऱ्याच लोकांचा असं आजही समज आहे की खास या मूर्तीसाठी मंदिर बांधलं गेलं का, तर मे बी कदाचित तसं असण्याची शक्यता आहे, कारण देवाला इथे येऊन थांबण्याची आवश्यकता वाटत होती. याचा एक पूर्व इतिहास जर आपण पाहिला तर याचा पूर्व इतिहास असा सांगतोय की सौंदर्यापासून ते पंढरपूर पर्यंत हे पहिल्यांदा अरण्य होतं सगळं, हे दंडकारण्य होतं आणि या दंडकारण्यामध्ये ऋषीमुनी वास्तव्य करून साधना करायचे, म्हणून इथे या ठिकाणी स्वामी समर्थ येऊन बसलेले आहेत. स्वामी समर्थ आल्यानंतर या ठिकाणी आपण बाजूला दुसरी जी मूर्ती दिसती ती चिदंबर महास्वामींची आहे, त्याचंही अधिष्ठान आपण या ठिकाणी बसवलं. ते दोघंही समकालीन आहेत. गणपतीचे अधिष्ठान बसवलं, त्याचबरोबर विश्वे काशी विश्वेश्वर शिवमंदिर आपण या ठिकाणी बसवलं, दत्त मंदिर झालं, त्याचबरोबर आता नवीन आपण या ठिकाणी अन्नपूर्णा माता मंदिर बांधतोय, आता झालेलं आहे पूर्ण. तर या सगळ्या गोष्टी जर आपण पाहिल्यात तर ह्या सगळ्या संत महात्म्याला, विभूतीला या ठिकाणी साधना करण्यासाठी या ठिकाणी आलेल्या आहेत. बऱ्याच लोकांचा प्रश्न असा होता की बार्शीपासून चार किलोमीटर अंतरावरती इतक्या लांब लोक येतील का, परंतु तो प्रश्न माझ्या दृष्टीने गौण होता, कारण मला स्वामींना इथं साधना करण्यासाठी बसवायचं होतं आणि ती इच्छा माझी आज पूर्ण झाली. लोक पण येत आहेत, समाधानी होत आहेत, वेगवेगळे अनुभव सांगतायत. आता ते अनुभव इथं सांगणे एकविसाव्या शतकात किती कितपत खरं काय खोटं हा विषय वेगळा, परंतु सर्वात महत्वाचं या ठिकाणी आम्ही फक्त अध्यात्मावर थांबलेलो नाही. या ठिकाणी स्वास्थ्यासाठी आम्ही योग मंदिर चालवतो, योगाचे वेगवेगळे क्लासेस या ठिकाणी चालतात, मोफत दवाखाना चालतो. त्याचबरोबर आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे. मी तुमच्या बऱ्याचशा वेळी काही मुलाखत शेतकऱ्यांसाठी ऐकलेले आहेत, पण तुम्हाला कल्पना नाही, मला एक लाख लोक फॉलो करतात शेतीचे. हा, त्याची स्वतंत्र मुलाखत आपण घेऊया आणि त्यासाठी कृषी ज्ञान मंदिर या ठिकाणी मी उभा केलेला आहे. त्याच्या माध्यमातून हजारो लोकांना आज आपण शेती प्रशिक्षण देतोय आणि त्या शेती प्रशिक्षणातून हा समाज आपण एक प्रकारे वेगळा घडवलेला आहे. त्याच्यानंतर इथं आपण शेतकऱ्याची पस्तीस मुलं या गुरुकुलमध्ये सांभाळतो, त्यासाठी तीन आपल्याकडे आचार्य आहेत, त्यांच्या माध्यमातून शालेय शिक्षण, विज्ञान आणि आध्यात्मिक शिक्षण म्हणजे हे शेतकरी पिढी घडवण्याचं काम आपण करतोय. तुम्हाला सांगायला आनंद वाटेल की आता येरवडा कारागृहामध्ये माझ्या मार्गदर्शनाखाली तीन हजार कैदी शिक्षण घेत आहेत. हा, ते शेतीचं प्रशिक्षण घेत आहेत, शेती करतायत. हा, तर अशा प्रकारचं हे सगळं अधिष्ठान हे जे काही माझ्या व्यक्तिमत्वाला जे काही स्थान लाभलं किंवा जे आशीर्वाद लागला तो स्वामींचा आशीर्वाद आहे. ओके, आता दर गुरुवारी इथं येणारा प्रत्येक माणूस किंवा स्त्री आपल्या घरातून निघून तिला इथं येईपर्यंत बारा वाजतात, जाईपर्यंत दोन वाजतात, मग तिच्या पोटा पाण्याची सोय करण्यासाठी म्हणून आपण अन्नछत्र चालवलं की तिला अशी चिंता नको घरी गेल्यानंतर मला परत भोजन करावं लागेल, स्वयंपाक करावा लागेल. आणि ते एक प्रकारचं ते महाप्रसादाचं काम आज जवळपास दोन हजार चार सालापासून सव्वीस पर्यंत चालू आहे. सगळ्यात महत्वाचा मोठा प्रश्न असा आहे की हे सगळं चालतं कशावरती?
हा पहिला प्रश्न लोकांचा माझ्यासमोर येतो. तर त्यासाठी मी तुम्हाला असं सांगेन की ज्यावेळेस आम्ही हे कुटुंबियाच्या मार्फत ज्यावेळेस हे बांधलं, त्यावेळेस माझ्या आईने, माझ्या वडिलांनी, माझ्या भावाने आम्हाला आम्हाला जे काही आम्हाला प्रॉव्हिडंट फंड ग्रॅच्युइटी जी मिळाली होती त्याच्या माध्यमातून हे मंदिर बांधलं. त्याच्यानंतर आम्ही आता एक ट्रस्ट तयार केला आणि या ट्रस्टकडे येणाऱ्या देणग्या आता आम्ही ऑडिट करून आम्हाला एटीजी सूट सुद्धा आहे, सी एस आर फंड देखील आम्ही आता घेतोय आणि त्या माध्यमातून ह्या सगळा प्रकार आता चालू होतोय. त्यानंतर आमच्याकडे जी दानपेटी आहे, देणगीची दानपेटी आहे, देणगी पावती पुस्तक आहे. आणि आता तर असं झालं की गेल्या नऊ दहा वर्षामध्ये दर गुरुवार कोणीतरी घेतं, त्यामुळे आपल्याला काहीच खर्च करावा लागत नाही. फक्त व्यवस्था मात्र आपल्याला करावी लागते. सामान आणणं असेल, आचारी जवळजवळ दहा बारा वर्षापासून तोच आहे आणि अनेक लोक इथे येतात, महाप्रसाद घेतात. आम्ही दर गुरुवारी त्यांना आध्यात्मिक विषयावरती काही वेगवेगळे विषय सांगतो. अध्यात्मातलं विज्ञान तुम्ही जर ऐकलं तर तुम्ही म्हणाल की सर मला हे माहीतच नव्हतं कधी, अशा प्रकारचं विज्ञान देखील सांगतो. म्हणजे इथं कर्मकांडाला फाटा देऊन अध्यात्मातलं विज्ञान इथं शिकवलं जातं. असा हा स्वामी समर्थ आश्रम आहे. आणि आज गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं हे मार्गदर्शन आपल्या मार्फत सर्वांना पोहोचतोय, त्याचा मला मनस्वी आनंद होतोय. धन्यवाद.
पाहिलं असेल की सरांनी एकही स्टॉप न घेता फक्त सरांना विचारलं की स्वामी समर्थ स्थापनेबद्दल थोडीशी माहिती सांगा, तर सरांनी अगदी सुरुवातीपासून आतापर्यंतची सगळी इत्थंभूत माहिती एकही प्रश्न न विचारता सांगितलेला आहे. सांगायचं काय, सर डीवायएसपी होते आणि पोलीस प्रशासनामध्ये त्यांना शिस्त ही चांगल्या पद्धतीने असते. त्याचप्रमाणे जर पाहिलं असेल तर या ठिकाणी भाविक अगदी दर गुरुवारी अडीच दोन हजार दोन हजाराच्या तीन हजाराच्या आसपास येतात, परंतु आज गुरुपौर्णिमेनिमित्त कमी पाच ते सात हजार भाविकापेक्षा जास्त भाविक या ठिकाणी आलेले आहेत. इथून पुढे देखील येतील, परंतु कोणत्याही प्रकारचा या ठिकाणी गोंधळ गडबड या ठिकाणी होत नाही. अगदी शिस्तीमध्ये येतात आणि सर्वजण चांगल्या पद्धतीने दर्शन घेतात. महिला वर्ग या ठिकाणी येतो, त्यांची देखील चांगल्या पद्धतीने सोय आहे. लहान मुलं आहेत त्यांची देखील चांगल्या पद्धतीने सोय आहे. विशेष म्हणजे सरांनी सांगितलं की या ठिकाणी भोजनाची म्हणजेच आपण महाप्रसाद म्हणतो त्या प्रसादाची देखील चांगल्या उत्तम अशी सोय केलेली आहे. त्याचं कारण असं सर म्हणतात की देवाचा प्रसाद हा चांगलाच असतो, परंतु त्याचबरोबर सरांनी आणि बऱ्याच गोष्टी शेअर केल्या ज्या की जुन्या आपण म्हणतो की काही लोक असतात आस्तिक असतात नास्तिक असतात, हा भाग वेगळा, परंतु स्वामी समर्थावर श्रद्धा असणारे बरेच लोक या ठिकाणी येतात. त्याचा पुढचा भाग असा की एकविसाव्या शतकामध्ये आपण पदार्पण केलेलं आहे, तर एकविसाव्या शतकामध्ये लोकांना काय पाहिजे हे देखील सरांनी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये आपण पाहिलं असेल की शेतकरी वर्गाला त्यांनी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी प्रशिक्षण देतात, गुरुकुल चालवतात, असे बरेच प्रकल्प सरांनी सांगितलेले आहेत. म्हणजे या ठिकाणी मला काय सांगायचं की फक्त स्वामी समर्थ या ठिकाणी आहेत, परंतु स्वामी समर्थाचं पाहिलं असेल की त्यांच्या मूर्तीकडे बघून लोक येतात, परंतु या ठिकाणी त्यांना इत्थंभूत माहिती आणि इत्थंभूत सगळ्या गोष्टीची माहिती अगदी पुरेपूर जीवनाला काय लागतं या सर्व गोष्टी या ठिकाणी सर त्यांच्या शिक्षणाच्या शैलीतून अगदी चांगल्या पद्धतीने रुजवतात, याचा देखील मला आनंद आहे. आणि स्पेशली सांगायचं म्हणजे जी मराठीच्या प्रेक्षकांना हे बार्शी पासून अगदी चार किलोमीटर अंतरावर बळेवाडी या गावामध्ये आहे आणि अगदी चांगलं आणि पाहिलं असेल की मूर्ती देखील अशी डोळ्यात भरेल अशी मूर्ती या ठिकाणी सरांनी या ठिकाणी स्थापन केलेली आहे आणि सर्वांच्या ट्रस्टीच्या माध्यमातून या ठिकाणी चांगली सेवा सर करत आहेत आणि सेवक देखील या ठिकाणी आहेत. त्यांच्याबरोबर साथ देण्यासाठी तीस पस्तीस सेवक आहेत आणि चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सेवा करतायत. आणि आज गुरुपौर्णिमेनिमित्त सरांना देखील गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. कॅमेरामॅन मी गणेश शिंदे, G Marathi news, Balewadi.